विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद. उमेदवार कोणी असो, शिंदे गटाचे भाजपचे आम्ही लढायला तयार आहोत. जो उमेदवार असेल तो निवडून आणण्याचा प्रयत्न करण्याची तयारी आहे. पक्षप्रमुख जो निर्णय घेतील तो निर्णय मान्य आहे. वाटाघाटी सुरू आहेत. जालना येथील काँग्रेस कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झालाय. तो काय लोकसभेसाठी नाही. त्या ठिकाणी पक्ष जो उमेदवार देईल तो मान्य करणार. महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेंना लढत देण्यासाठी भाजपाला किती कसरत करावी लागते. देशात परिवर्तन केलं हा भाजपाचा दावा आहे. असं असताना देखील तुम्हाला एक एक माणूस पकडावा लागतोय. भाजपा संदर्भात जनमत काय हे दिसून येत आहे. बाकीचे किती एकत्र आले तरी शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांना पुरून उरेल. राज ठाकरे महाराष्ट्रात फेल झालेत. बाळासाहेब आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत येतील. एम आय एम विषयी बाळासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट भूमिका मांडली. एम आय एम बरोबर जाणं म्हणजे भाजपला मदत करणं असाच अर्थ होतो. थोपटे हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे सर्व नेते त्यांना भेटायला जातात. ते स्वतःहून कोणाच्या घरी गेले तर समजू शकतो. बारामती ते विजय शिवतारे यांनी आव्हान दिलं नाही, शेपूट घालून घेतला. संघटनात्मक विषय असतो. महिलांना वेळ दिलेला होता, त्या लवकर आल्या. साडे अकरा नंतर सर्वांशी भेटणार होते. पक्षप्रमुख आहे, वाद वगैरे काही नाही, घरातील प्रश्न आहेत. उदयनराजे यांची भाजपाशी चर्चा होते. भारतीय जनता पार्टीला स्वतःच्या स्वार्थाव्यतिरिक्त कोणाशी काही देणं घेणं नाही. राजे यांची एक स्टाईल आहे.
मिक्रोफोन मिक्रोफोन.
मला असं वाटतं एम I एमविषयी सुस्पष्ट भूमिका बाळासाहेबांनी बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे. एम I एमच्या भूमिका सुस्पष्ट आहेत बऱ्याच गोष्टीतल्या. आता या राजकीय याच्यामध्ये काय काय होतं हे सांगता येत नाही, परंतु बाळासाहेब आंबेडकर निश्चित महाविकास, कारण भारतीय जनता पार्टीला एम I एमला एम I am बरोबर जाऊन करायचं काय? एम I एमच्या जागा किती आहे? एम I am फार झालं तर पाच दहा जागा लढणार आहे, त्यातून निवडून किती येणार आहे? आणि वाटतं एम I am बरोबर जाणं म्हणजे भारतीय जनता पार्टीला मदत करणं असंच त्याचा अर्थ होणार आहे.
अनंत
मग अनंतराव थोपटे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचे सुपुत्र संग्राम थोपटे हे आमदार आहेत आता भोरचे. आता ज्येष्ठ नेते असल्यामुळे सगळेच लोक भेटतात त्यांना, पण त्यांनी सुस्पष्टपणे महाविकास आघाडीसोबत त्यांचा स्वतःचा सुपुत्रच एक नेतृत्व त्या मतदारसंघाचं करतात आणि त्यामुळे हे सगळे लोक महाविकास आघाडीसोबतच राहतील. कोणी भेटणं निवडणुकीच्या काळात मला असं वाटत नाही काही चुकीचं आहे. सगळ्यांना लोक उमेदवारसुद्धा सगळ्यांच्या दारात जात असतात, सगळ्यांच्या घरात जात असतात. तशा पद्धतीनं कोणाच्या घरी गेलं, हा ते कोणाच्या घरी स्वतःहून गेले तर समजू शकतो आपण, पण त्यांचे तर कोणी आलं तर आपण काही एवढे तर आपली संस्कृती हे नाही की कोणाला घरी नको येऊ असं थोडी म्हणू शकतो आपण. कोणी मला भेटू नको, उद्या कोणालाही कोणी भेटू शकतं आपल्याकडे. मला असं वाटतं कोणी जरी आलं, विचाराचा विरोधक जरी आलं तर त्याचं आपल्या घरी येणं, स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे.
ज्या अनंतराव थोपटेंची पवार कुटुंबाचं कायम हाडवर राहिलेलं होतं, तेच पवार कुटुंब दोन्ही बाजून आज त्यांच्या भेटी घेत आहे.
हे पण राजकारणात कोणाचं हाड होतं आणि कोणाचं वैर होतं या सगळ्याच गोष्टी बघितल्या गेलं तर आजच्या घडीला कोणीच कोणाबरोबर कसं लढेल हा प्रश्न आहे. सगळेच एकमेकाच्या हाडवैरी पण होते आणि सगळेच एकमेकाच्या गळ्यात गळा घालून. त्यामुळे ह्या म्हणण्याला हाडवैराला आणि मैत्रीला याला शब्दाला काही अर्थ आता उरलेला नाही असं मला तरी वाटतं.
विजय शिवतारेंनी चांगलं आव्हान निर्माण केले बारामतीमध्ये.
काही आव्हान नाही. विजय शिवतारे शेपूट घालून गेले. त्या मंचावर होतो, असं काहीही बोललेले नाही. फक्त त्यांनी विचारलं, <clears throat> असं विचारलं की उद्धवजी ठाकरे साहेबांचा जन्म कुठे झाला? त्या महाराष्ट्रात झाला. नरेंद्र मोदींचा जन्म कुठे झाला? तर गुजरातेत गुजरातेत झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? या महाराष्ट्रात झाला. औरंगजेबाचा जन्म कुठे झाला? गुजरातमध्ये झाला. त्यामुळे जे गुजरातमध्ये जन्मले त्यांचे गुण मोदींना लागले असावे अशी भूमिका मांडली. तुलना वगैरे काही केलेली नाही.
सरळ स्पष्टच आहे ना, तुलनाच आहे दादा हे.
तुम्ही काही समजा, पण जन्म त्यांचा गुजरातमध्ये झाला आणि औरंगजेबाचाही जन्म गुजरातमध्ये झाला, हे म्हणणं काय तुलना आहे का?
हा,
आणखी कोणाचा जन्म गुजरातमध्ये झाला म्हणून काय ती काय तुलना आहे का?
ती वृत्ती औरंगजेबाकडेच नेणं झालं ना शेवटी.
तर त्या भूमीत तशी वृत्ती आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं, त्यात काय चूक सांगितलं?
अगदी स्पष्ट बोलले.
त्या भूमीतल्या मातीमध्येच ही वृत्ती असेल असं त्यांना म्हणायचं होतं.
म्हणजे त्यांची मग गुजरातच्या मातीत दोष असावा.
ठीक आहे, आता शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, आम्ही सगळे अशा विचारांना चालू आहोत. मग आता राजसाहेबांना तुम्ही घेत असाल घ्या, काही हरकत नाही. मला वाटतं याच्यातून शिवसेनेचं नुकसान कोणतंच होणार नाही, झालं तर शिवसेनेचा फायदा होईल. मागच्या सगळ्या लोकसभेचा विधानसभेचा जर इतिहास बघितला तर अशाच ही हीच गोष्ट होणार. आणि कोणत्या तोंडानं तुम्ही तर आता भारतीय जनता पार्टी तर फार आवाज करत होते राज ठाकरेंच्या विषयी, मग आता तुमचे बाकीचे आलाय काय काय बोलतात ते बघू. राज ठाकरेंच्या ज्या भूमिका होत्या मागच्या वेळेस लावरे तो व्हिडिओ राज ठाकरे पूर्ण महाराष्ट्रात फिरले होते, येईल ना ते व्हिडिओ पुन्हा, त्यांच्या भूमिका काय काय होत्या येतील, सगळ्या जगासमोर येतील, महाराष्ट्रासमोर येतील, मग तो त्यावेळेस योग्य ते उत्तर देऊ.
संभाजीनगरची जी लोकसभेची जागा आहे ती शिंदे गट आता लढवणार नाही असं जवळपास स्पष्ट झालंय आणि त्या जागेसाठी आता भागवत कराड आणि अतुल सावे या दोघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे.
मग तो उमेदवार कोणी येऊ, अतुल कराड येऊ, भागवत कराड येऊ, शिंदे गटाचा कोणी येऊ, आम्ही तयार आहोत. आम्ही चांगल्या पद्धतीने जागा लढू आणि जिंकू एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे.
तुमच्याकडून अजूनही तुम्हीच तयार आहात का?
ते बा तयार कोण कोण आहे हे मान्य पक्षप्रमुखांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आता त्यांनी कोणाला उभा करायचा हा त्यांचा प्रश्न आहे, पण ते जे उभं करतील त्याला सगळे शिवसैनिक या जिल्ह्यातले एकत्रितरित्या निवडून आणतील एवढं मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
पण तुमची दावेदारी
मी आहेच ना, इच्छा व्यक्त केली. आता रोज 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 ते काय सांगायचं
तुमची दावेदारी आहे अजून?
आहे म्हणजे अजून म्हणजे अजून कुठं काय फायनल झालं? ज्या दिवशी फायनल होईल त्या दिवशी दावेदार संपत असते. मी मी साहेबांकडे मागणी नोंदवलेली आहे, माझ्या भूमिका मांडलेल्या आहे.
उद्धव ठाकरे.
पण शेवटी मी हेही सांगितलेलं आहे की पक्षप्रमुख जो निर्णय देतील तो अंतिम, त्यांच्या निर्णयाच्या प्रती बांधील राहून पक्षाचं काम, संघटनेचं काम निष्ठेनं केलं जाईल, एवढं माझा शंभर टक्के विचार आहे, मत आहे आणि मी हेच करणार आहे.
मराठवाड्यात जालना
अरे, राज ठाकरे आता महायुतीत आल्यामुळं एकनाथ शिंदेच्या गोटात नाराजी निर्माण झालेली आहे, कारण मुंबईमध्ये मुंबई ताब्यात घेण्यासाठी राज ठाकरेंना घेतलेलं आहे, त्यामुळं एकनाथ शिंदेचं महत्त्व कमी होईल अशी सुद्धा चर्चा होते. काय तुमचं राजकारणी म्हणून मत आहे?
हे पहा, भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे. एकाला घ्यायचं डोक्यावर बसवायचं, त्याला उतरायचं, दुसऱ्याला डोक्यावर घ्यायचं, त्याला उतरायचं, ही सिस्टीम एकाला ते डोक्यावर ठेवत नाही. त्यामुळं याचा वापर करून तो, त्याचा वापर करून तो, त्याचा वापर करून तो. <clears throat> शिंदेचा वापर तुम्ही बघा आता विधानसभेला, आता लोकसभेलाच ते किती जागा घेतात, ते स्वतःची शिवसेना म्हणतात ना, किती जागा मिळतात पाहू अजून चौदा पण मला नाही वाटत चौदा पण मिळतील.
चौदा जागा.
कित्येक त्यांचे स्टँड आता पहा, परस्पर काही जागा घोषित झाल्या. काल अमरावतीची जागा देवेंद्र फडणवीसांनी घोषित केलीच ना. आनंदराव अडसूळ शिवसेनेत होते तर लढतच होते. उद्या शिवसेना आणि भाजप एकत्र असते तर काय शिव अमरावती जागा काय शिवसेना सोडली असती का भाजपला? <clears throat> कदापि सोडली नसते. त्यामुळे शिंदे काही नाही, स्वतःचा स्वार्थ, स्वतःची सत्ता, स्वतःची खुर्ची एवढ्या पुरता विषय आहे. बाकी सगळे गेले तरी त्यांना काही घेणे नाही, अशा प्रकारची स्थिती असं मला तरी वाटतं.
बरं, प्रतापराव जाधव पुढं असं म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी नावाप्रमाणे उद्धट टीका करणं बंद करा.
वंचितने
झालं, मी त्याला उत्तर दिलं आता.
तर ते उद्धट हा शब्द त्यांनी उद्धव याच्यावरून जोडून तो शब्द काढला.
पहिली गोष्ट तर ज्या पक्षप्रमुखांनी आपल्याला एवढी मोठी संधी दिली त्यांच्याविषयी बोलणं उद्धटपणा त्यांना वाटत असेल, एवढ्या दिवस कसा गोड लागला उद्धटपणा, हा पण महत्त्वाचा विषय. तुमच्या भ्रष्टाचारावर बोलणं, तुमचे भूखंड वेगवेगळे ताब्यात घेणं त्याच्यावर बोलणं, <clears throat> शिवसैनिकांना तुम्ही देत असलेला त्रास त्याच्याविषयी बोलणं, मग हा उद्धटपणा असेल तर हा उद्धटपणा आम्ही सगळेच करायला तयार आहे, पुन्हा एकदा करू.
वंचितने चार जागेचा प्रस्ताव अमान्य केलेला आहे. वंचित अद्यापही महाविकास आघाडीत येण्याबद्दल भूमिका स्पष्ट केलेली नाही. याकडे कसं बघता?